न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
नवसाला पावणारा आणि इच्छा व्यक्त करताच भक्ताची इच्छा पूर्ण करणाऱ्या अकोल्यातील इच्छामणी सिद्धिविनायक महागणपतीचे देवठाण रस्त्यालगत अगस्त्य आश्रम कॉर्नरवर भारतातील पहिले भव्य संपूर्ण मार्बलचे गणेश मंदिर साकारले जात आहे. अत्यंत भव्य दिव्य आणि स्थापत्यशास्त्राचा एक आगळावेगळा प्रयोग या निमित्तानं आपल्या अकोलेकरांना पाहायला मिळणार आहे. विश्व हिंदू परिषदेचे राज्याचे प्रमुख दादा वेदक यांच्या हस्ते अलीकडेच भूमिपूजन करण्यात आले. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभही यावेळी मोठ्या थाटामाटात करण्यात आला. अत्यंत वेगाने हे काम सुरू आहे. भाविक भक्तही मोठ्या मनाने या मंदिरासाठी सढळ हाताने मदत करत आहे. मदतीचा ओघच या निमित्तानं वाढला आहे. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे मंदिर साकारले जात आहे. वनवासी कल्याण आश्रमाच्या समोरच उभे राहणारे हे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दूरदूरवरून भाविक भक्त इथे येतात. सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेल्या या मंदिराचे डिझाईन पुणे येथील प्रख्यात वास्तुविशारद परिमल संजय मुद्राळे यांनी केले असून त्यांनी ही विनामूल्य सेवा दिली आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सढळ हाताने मदत करा असे आवाहन विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं बाळासाहेब मुळे, हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख, प्राध्यापक दीपक जोंधळे, सुनील गीते, रामदास सोनवणे, बापू टेके, राहुल ढोक, भरत वाकचौरे, बाबासाहेब कडलग यांच्यासह विश्व हिंदू परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. देवठाण रस्त्यालगत उभे राहणारं हे भारतातील सर्वात मोठे मार्बलचे पहिले गणेश मंदिर असणार आहे. या मंदिरासाठी भाविक भक्ताने सढळ हाताने मदत करावी असे आवाहनही विश्व हिंदू परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
माझं नाव परिमल मुद्राळे. अ, यात अ, अकोले शहरामध्ये आपण जे मंदिर करत आहोत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी आपण अ, पाहू शकतो. इथे मंदिराबरोबर आपण अ, खालच्या बाजूला ध्यान मंदिर किंवा अ, सर्वांसाठी उपलब्ध होईल असं अ, एक हॉल बनवत आहोत. मंदिर जे बनवत आहोत गणेश मंदिर, ते भारतातलं मार्बलमध्ये बनणारं पहिलं मंदिर आहे आपण असं म्हणू शकतो. आणि त्याच्याबरोबर पुढे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू येणार आहे. ते मी प्राऊडली सांगतो की शिवाजी महाराजांचा पहिला रंगीत स्टॅच्यू आपण अकोले शहरामध्ये बसवतोय, जे आत्ता भारतभर कुठेही झालेलं नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत या मंदिरातल्या. या मंदिरामध्ये जे काही आपण करतोय ते ट्रॅडिशनल पद्धतीनं पूर्णतः त्याचं डिझायनिंग केलेलं आहे, ज्यात वास्तू अ, आपण कन्सिडर केलेली आहे संपूर्ण पद्धतीनं आणि ते करतानाच आपण भविष्यातले म्हणजे शंभर दोनशे वर्ष जरी आपण त्या मंदिराकडे बघितलं तरी त्याचं जे आर्किटेक्चर आहे ते त्याच पद्धतीनं नाविन्यपूर्ण दिसेल या कन्सिडरेशनने आपण त्याचं डिझाईन केलेलं आहे की जे पूर्वीच्या अ, पारंपरिक पद्धतीनं जे मंदिर आहेत ते आणि भविष्यातलं मंदिर याचं एकत्रीकरण करून कशा पद्धतीनं आपल्याला ते नवीन काहीतरी शहराला देता येईल त्या पद्धतीनं आपण त्याचं डिझाईन केलेलं आहे. वरती ग- भक्तांसाठी किंवा ग- साधू मुनींसाठी राहण्याची सोय पण आपण तिथे भविष्यात करणार आहोत. अ, गीते साहेबांचे आणि ग- विश्व हिंदू परिषदेचे आभार म्हणता येतील आपल्याला, कारण अ, हे कार्य गीते साहेबांनी अ, पुढाकार घेऊन आणि विश्व हिंदू परिषदेच्या अ, सहभागाने होत आहे. त्याच्यामुळे ग- या सर्व सर्वांना सहकार्य करावं आणि ब- लवकरात लवकर अ, अ, जास्तीत जास्त निधी किंवा साहित्य मटेरियल आपण देऊन लवकरात लवकर याचं ग- अ, मंदिराचं अ, कळस पूजन करण्यासाठी आपण सर्वांना लवकरात लवकर भेटावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
त्याच्या वैभवात भर घालणारं इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती गणेश मंदिर अकोले तालुक्यामध्ये साकारत आहेत. खरं तर इच्छामणी गणेश मंदिर हे व्हावं ही अशा तालुक्यातील सर्व भक्तांची इच्छा. नवसाला पावणारा असा हा इच्छामणी गणेश म्हणून ख्याती आपल्या तालुक्यामध्ये ह्या गणपती मंदिराची आहे. हे मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी विश्व हिंदू परिषद व गणेश भक्त यांच्या विद्यमाने प्रयत्न सुरू आहेत आणि ही कल्पना चांगल्या स्वरूपाने नावारूपास येत आहे. मंदिराचं बजेट एक साधारणतः एक कोटी चाळीस लाखापर्यंतचं आहे. आपण बघू शकतो की मंदिर आत्ता प्लिंथ लेवलपर्यंत एक साधारणतः दहा ते बारा दिवसातच येईल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मंदिर लवकर पूर्ण होईल. पण त्यासाठी सर्व गणेश भक्त आणि अकोले तालुक्यातील नागरिक असतील, बाहेरील सर्व परिवार असेल, सर्वांना मी मदतीचं आवाहन करतो की मंदिर लवकर पूर्ण होण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावावा. आपण बघू शकतो मंदिर पुढे आहे, पुढे मंदिराचं सभागृह आणि गाभारा आणि मागील बाजूस भव्य असा तीन मजली भक्त निवास असणार आहे. या भक्त निवासामध्ये ग्रंथालय असेल, त्यानंतर अभ्यासिका असेल आणि संकष्टी चतुर्थी निमित्त वेगवेगळे काही कार्यक्रम असतील, हे या सभागृह आपल्या भक्त निवासामध्ये होतील.
खानापूर अकोल्यातल्या अगस्ती मंदिराच्या प्रवेशद्वारावरच मंदिराची उभारणीचं काम चालू आहे. गीते परिवारानं यासाठी आपल्या स्वमालकीची चार गुंठे जागा गणपती मंदिरासाठी दान केलेली आहे. अकोले शहराच्या वैभवात भर टाकणारं गणपती मंदिर, अतिशय नवसाला पावणारा असा हा गणेश मूर्ती गणेश मंदिर आहे. काम अतिशय मोठं आहे. दोन कोटी रुपयाचं सुमारे या मंदिराला खर्च लागणार आहे. अकोल्यातील सर्व दानशूर व्यक्तींनी या कामासाठी योगदान दिलेलं आहे. कामही अतिशय जोरात चालू आहे. यासाठी राहिलेल्या कामासाठी सर्वांनी चांगल्या प्रकारचं योगदान द्यावं आणि लवकरात लवकर गणेश मंदिर पूर्णत्वास यावं ही विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो.